नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला वड या वनस्पतीबद्दल माहिती देतो. वडाला आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. वडाचे जर तुम्ही आयुर्वेदिक फायदे जाणून घ्याल तर थक्क व्हाल, एवढे चांगले आणि व्यवस्थित आयुर्वेदिक फायदे आहेत. तर तुम्हाला मी याबद्दल आता सविस्तरच माहिती देतो. आता हे बघा, ह्या वडाच्या पारंब्या आहेत. सर्व बहुतेक जणांना याचा उपाय माहीत आहे काय करायचं ते. ह्या वडाच्या अशा कवळ्या कवळ्या पारंब्या आणायच्या आणि काय करायच्या, जरा थोड्याशा असं तोडून घ्यायच्या, कवळ्या कवळ्या ठेचून घ्यायच्या असं पूर्ण. आणि साधारण तुम्ही आता तेल किती बनवताय, तुमचे केस जर गळत असतील तर केस वाढीसाठी आणि केस जी गळती थांबवण्यासाठी खूप आयुर्वेदिक आहे. तर तुम्ही वडाच्या पारंब्या आणून तेलात जर उकळवल्या चांगल्या, अर्धा तास साधारण मंद याच्यावर उकळवायच्या आणि हे तेल व्यवस्थित नंतर गाळून जेव्हा तुम्ही वापर कराल तेव्हा तुम्हाला केस गळतीसाठी खूप हे आयुर्वेदिक आणि चांगले आहे. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा
केसांच्या मुळाला लावू शकता, याने तुमची केस गळती थांबून जाईल. तसेच बघा, बरेचसे जे आपले काही बांधव असतात, बरेचसे वर्ष विवाह होऊन अपत्य नसतं, मूलबाळ नसतंय, तर मी एक साधा सोपा उपाय सांगणार आहे, परंतु तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत तर तुम्हाला एक अपत्य प्राप्तीसाठी एक साधा सोपा आयुर्वेदिक उपाय पूर्वीपासून करत आलेले आहेत. तर काय करायचं, ज्यांना ज्यांना जे आपले माता भगिनी असतात, ज्यांना मूलबाळ होण्यासाठी जे म्हणजे गर्भधारणा होत नाही, तर त्यांनी काय करायचं, जी वडाला बघा नवीन पालवी फुटते, पालवी फुटताना जो बघा टोकाला अंकुर येतो असा टोकदार, तो घ्यायचा, चांगला वाटून घ्यायचा, त्याच्या गोळ्या बनवायच्या, अशा ह्या गोळ्या बनवायच्या आणि पाळीच्या पाचव्या दिवसापासून सकाळ संध्याकाळ एक एक गोळी गाईच्या दुधासोबत घ्यायची, किंवा जर दूध नाही मिळेल तर पाण्यासोबत घ्या. असं तुम्ही जर साधारण पाळीच्या पाचव्या दिवसापासून दहा ते पंधरा दिवस जर घेतलं तर तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल किंवा गर्भधारणा होण्यास मदत होईल. एवढं हे वडाचं आयुर्वेदिक आणि असे पवित्र वृक्षाचे उपयोग आहे, तर तुम्ही हे करू शकता. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना बघा अचानक हातापायावर सूज येते, ठणका बसतात, तर तुम्ही काय करू शकता, वडाच्या पानाला तेल लावून ते गरम करून जर सूज आलेल्या भागावर जर बांधत बांधलं तर जे ठणका होते किंवा वेदना होतात त्या कमी होऊन तुम्हाला आराम मिळेल. एवढं खूप चांगलं आहे वडाचा उपयोग. तसेच बघा, पित्तामुळे आपल्या शरीरावर नागिन उठते, म्हणजे बघा असे सफेद सफेद फोडा येतात आणि खूप आग होते माणसाला, असह्य असा दाह होतो. तर तुम्ही काय करा, हे वडाचे जे कोवळे कोवळे पुढे वडा वटांकूर सांगतात त्यांना, जे कोंब येतात टोकदार वडाचे पानं फुटताना जे सुरुवातीला, ते काय करायचे, वाटायचे चांगले आणि त्याचा लेप त्या नागिन उठलेल्या भागावर किंवा ते बाधित भागावर जर लेप दिला तर तुमचा जे आग होणार आहे ती थांबून जाईल आणि थंडावा वाटेल, एवढं चांगलं आहे. अजून दुसरं काय करू शकता बघा, वडाचे अंकुर हे शुक्रवर्धक व गर्भधारणेची ताकद वाढवतात व गर्भधारणेस मदत करतात. तर ते मी वर मगाशी सांगितल्याप्रमाणेच तसं, तर मग तुम्ही ते वडा अंकुराच्या गोळ्या करून जर रोज ह्या गोळ्या सकाळ दुपार संध्याकाळ तीन ते चार गोळ्या साखरेसोबत किंवा तूप टाकून किंवा दुधासोबत असं जर घेतलं तर गर्भधारणा होण्यास मदत होते. तसेच बघा, बऱ्याचशा आपल्या माता भगिनी असतात, त्यांच्या अंगावरून पांढरा स्राव जाणे किंवा पाळीच्या दिवसात किंवा पाळी व्यतिरिक्त जास्त रक्तस्राव होत असेल किंवा जास्त स्राव होतल्यामुळं अशक्तपणा वगैरे होतो, अशा गोष्टी होऊ नये म्हणून काय करायचं, वडाची मोळीची साल काढायची, चौंगाभर काढायची आणि ती कुटून प्यायला सकाळी सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळची दोन टाईम घ्यायची. आणि जो अंगावरून अतिरिक्त होणारा रक्तस्राव किंवा पांढरा स्राव होत असेल तर तो थांबून जातो. एवढं हे आयुर्वेदिक आहे. तसंच बघा, बऱ्याचशा जणांना बघा असं काही आपण काही काम करत असताना किंवा काही इतर गोष्टीने असं अचानक लागते तर मग जखम होते आणि ती जखम जर भरत नसेल तर त्या जखमेवर तुम्ही काय करू शकता, आपली वडाची साल आणायची, ठेचून बांधायची आणि थोडासा वडाच्या सालीचा काढा एक एक कप सकाळी संध्याकाळी दोन टाईम घ्यायचा. याने तुमची जखम जी भरत नसेल ती लवकर भरून होते. एवढी वडाची साल आयुर्वेदिक आहे, तर खूपच उपयोगी आहे. तर मंडळी तुम्ही असाही उपयोग करू शकता. दुसरी गोष्ट बघा, बऱ्याचशा जणांना तोंड येण्याची सवय असते, तोंडात फोड येतात, आग होते. तर तुम्ही असं तोंड आल्यावर तुम्ही काय करू शकता, काय करायची, वडाची साल घ्यायची आणि उंबराची साल घ्यायची, चांगली ठेचायची आणि ती त्याच्या काढा बनवायचा. हा काढा थंड झाल्यानंतर ह्या काढ्याने जर गुळण्या केला, असं तुम्ही जर सात ते आठ मिनिट गुळण्या केला तरी तुम्हाला फरक पडेल. किंवा पाच ते दहा मिनटं जर तुम्ही वडाची साल आणि उंबराची साल ठेचून जर तोंडात ठेवली तरी याने तुम्हाला जे तोंड आलेले किंवा तोंडात जे अल्सरचा प्रकार होतो तो जर झाला तर त्यांनी आराम वाटतो आणि बरा वाटतो. एवढं हे असं खूपच असं वडाचं खूप आयुर्वेदिक उपयोग आहे, तर तुम्ही असाही उपयोग करू शकता. तसेच प्रमेहासारख्या आजारातही जर वडाची सालसुद्धा कुटून पिली तरी चालते किंवा वडाची जर फळं खाल्ली तरी प्रमेहासारख्या आजारातही त्याचा उपयोग होतो. तसेच बघा, आपण शेतात काम करत असताना अचानक कधीतरी आपले सगळे बांधव शेतकरी असतात, काहीतरी आपण गवत काढताना किंवा शेतात काम करताना विंचू चावतो, तर विंचू चावसा जर वडाचा चीक लावला तर त्यानेही सुद्धा वडाच्या चिकाने विंचवाच्या वेदना कमी होतात. तसेच दुसरा एक महत्त्वाचं बघा, आपल्या बघा बऱ्याचशा जणांना जळवातामुळे हातापायाला भेगा पडतात किंवा आग होते, मग त्याच्यातून रक्त येते, फाटल्यामुळं खूप वेदना होतात. तर तुम्ही काय करा, वडाचं चीक जर काढलं आणि जर त्या भेगामध्ये भरलं तर ज्या वेदना असतात त्या कमी होतात आणि भेगा लवकर भरायला बरा होते. असं हे एवढं उपयोगी आहे. आणि बघा, बऱ्याचशा जणांना लघवीत जी साखरेचं प्रमाण असते, साखर येते, तर तुम्ही काय करू शकता, वडाची पिकलेली फळं आणायची आणि ती जर खाल्ली तर वडाच्या पिकलेल्या फळामुळं लघवीतली साखर कमी होण्यास मदत होते. एवढं असं हे आयुर्वेदिक वड आहे, तर तुम्ही असाही त्याचा उपयोग करू शकता. मंडळी, अजून एक सर्वांना भेडसावणारी, बऱ्याचशा जणांना भेडसावणारी समस्या म्हणजे बघा, काहींना सारखं सारखं लघवीला जावं लागतंय, म्हणजे बेचैन होते, लघवीला गेलं नाही तर ते सारखी लघवी येते. तर काय करायचं, यावर वडाच्या पारंब्या जर तुम्ही सकाळ संध्याकाळ कुटून पिल्या तर कपभर पाण्यात पाणी टाकून वडाच्या पारंब्या असं कुटून पिल्या तर तुमची वारंवार होणारी लघवी थांबून जाईल. असं हे आयुर्वेदिक रामबाण उपचार. तसेच बघा, लघवीला जळजळ होते किंवा एखाद्याला असं लघवी अटकत अटकत होते आणि पूर्ण झाली नाही असं वाटते, मनात बेचैन वाटते, तर वडाच्या जर पारंब्या किंवा वडाची पिकलेली पिकलेल्या पानाचा काढा करून जरी पिला तरी याने हे विकार आराम वाटतो.
तो एक घेता आडवा झाडाचा वगैरे, इकडे दुसरं ते नंतर घेतो.
एवढं आहे असं आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय आहे.
मला होता होता.
बऱ्याचशा जणांना बघा, आता एक भेडसावणारी महत्त्वाची समस्या हा आजार आहे म्हणजे मधुमेह. बऱ्याचशा जणांना ह्या समस्येला सामोरं जावं लागते. तर मी असं नाही सांगत का मधुमेहाचं पूर्णपणे उच्चाटन होईल का पूर्ण बरं होईल, परंतु मधुमेह नियंत्रण ठेवण्यासाठी वड हे खूपच महत्त्वाची भूमिका बजावतोय. तर काय करायचं, मधुमेह ज्यांना आहे, ज्यांना रक्तातील साखर वाढते, त्यांनी काय करायचे, वडाची चाल सकाळ संध्याकाळ जर कुटून एक एक कप जर घेतलं तर मधुमेह तुमचा नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच बघा, काही जणांना अचानक बघा अंगाची आग होते का, नेहमी अंगाची आग होण्याची सवय असते, तर अशा व्यक्तीने काय करायचं, वडाच्या पारंब्या आणायच्या. वडाच्या पारंब्या आणल्यानंतर ते चांगल्या कुटायचा आणि त्याचा समजा एक ग्लास किंवा दोन ग्लास काढा बनवला तर सकाळी एक कप, संध्याकाळी एक कप असं जर घेतला तर तुमची जी होणारी वडा आग वडाच्या पारंब्याने पूर्ण कमी होईल. एवढा असं हा वड आयुर्वेदिक आहे, तर तुम्ही असंही करू शकता. दुसरी गोष्ट बघा, अचानक काहींना जागरण म्हणा किंवा अनेक कारणामुळे पित्त होतो आणि पित्तामुळे उलट्या होत असतील तर याला सोपा आणि साधा उपाय काय करू शकताय, वडाच्या पारंब्या आणायच्या, भिजत घालायच्या आणि ते भिजत घातलेल्या पारंब्याचं पाणी गाळून जर पिलं तर तुम्हाला पित्तामुळे ज्या उलट्या होतात, चक्कर येते, तर हे पूर्णपणे थांबून जाते. एवढा असा हे वड आयुर्वेदिक आणि गुणकारी आहे. तर असा हा आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा वड आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. म्हणून कदाचित वडाला आयुर्वेदात खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंडळी, हल्लीच्या धावपळीच्या जीवनात किंवा अनेक मानसिक ताणतणाव या समस्येमुळे बऱ्याचशा जणांना भेडसावणारी समस्या म्हणजे लैंगिक कमजोरी किंवा ज्यांची धातू कमी आहे किंवा जी लैंगिक ताकद वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, वडाचा चीक चमच्याभर घ्यायचा आणि खडी साखर चमच्याभर जर घेतली आणि असे हे चूर्ण जर भिजेल एवढं पूर्ण असं बनवायचं आणि आठ दिवस सकाळ संध्याकाळ घ्यायचा, तुमची लैंगिक समस्या दूर होईल. एवढा साधा सोपा आणि घरगुती उपाय आहे, तुम्ही असं करू शकता, नेमकी हमखास गुण येईल आणि फायदा होईल.
मंडळी, आज मी तुम्हाला वड या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.